चला तर मंडळी, आज आपण मस्त असे उकडीचे मोदक बनवणार आहे. खूप सारे प्रकारचे मोदक बनवले जातात. आता गणपतीही बसलेले आहेत, तर नैवेद्यासाठी काही ना काहीतरी आपण बनवतच राहतो. तर सर्वांना हातानेच बनवायची अशी इच्छा राहते, पण आज आपण उकडीचे मोदकसुद्धा साच्यामध्ये बनवणार आहे. एकदम मऊ लुसलुसीत आणि एकदम पांढरे शुभ्र, एकदम कापसाच्या बोंडासारखे आजचे आपले मोदक बनणार आहे. जास्त आपण याच्यासाठी वेळही लागणार नाही, फटाफट बनवून तयार होतात हे उकडीचे मोदक आणि घरामध्ये सर्वांचे हे साहित्य राहतातच. वेळ न घालवता आजची रेसिपी आपण स्टार्ट करू. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर please please like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा. तर चला आजची रेसिपी स्टार्ट करू. तर आज आपण इथं घेतलेली आहे मेजरिंगसाठी सर्व माप एकसारखेच घ्यायचे आहे. गूळ घेतलेला आहे, इथं मी घेतलेलं तांदळाचं पीठ आणि ओला नारळ, थोडंसं तूप आणि चवीनुसार इथे टेस्टसाठी आपण इलायची पावडर. तर सर्वात आधी आपण गॅस चालू करायचा आणि एक मोठ्या तळाची आपल्याला कढई घ्यायची आणि मेजरिंग परफेक्ट इथं मी दाखवते बस तशाच पद्धतीचं. तर एक ग्लास पाणी घातलेलं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. चांगली उकळी आल्यानंतरच आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं. जर तांदळाचं पीठ नसेल तर तांदूळ स्वच्छ धुवून पुसून मस्त सुकून इथं आपण मिक्सीमधून काढून घेऊ शकतो. तर हे आपण एक चम्मच इथं घातलेलं आहे तूप, चांगली उकळीसुद्धा आलेली आहे. तर आता आपल्याला एकदम इथे कमी गॅसवरच आपल्याला इथं 2 ते 3 मिनटं फक्त इथं मिक्स करून घ्यायचं आहे उकळी आलेल्या पाण्यामध्ये. तर आता इथं फिरून घ्यायचं आणि गॅस इथं आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे आणि झाकून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स झाल्यानंतर फक्त 2 ते 3 मिनटं सारण बनवेपर्यंत मस्त आपलं पीठ जे आहे चांगलं इथे परफेक्ट शिजून जातो. तर बघू शकता तुम्ही इथे पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे गरम पाण्यामध्ये आणि इथे आपण झाकून ठेवायचं आहे फक्त सारण बनवेपर्यंत. तर चला ही आपली झालेली आहे एक प्रोसिजर. तर इथं दुसरं पॅन घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं 1 टीस्पून इथं तूप घालायचं आहे आपल्याला आणि गॅस इथं आता मध्यम गॅसवरच आपल्याला सर्व इथं ओला नारळ एकदम भाजून घ्यायचा आहे. ज्याच्यामध्ये मॉइश्चर वगैरे राहते त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं मीडियम गॅसवर 10 मिनटं फक्त ही आपल्याला प्रोसिजर करायची आहे. बस मेजरिंग आपल्याला इथं परफेक्ट हवी आणि जशी मी तुम्हाला सांगते स्टेप बाय स्टेप बस तशाच पद्धतीचं आपल्याला इथे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता ओलं नारळ घेतलं तरी चालेल किंवा ओलं नारळ नसेल तर इथं तुम्ही कोकोनट पावडर जी आपल्याला ड्राय मिळते तेच घ्यायचं, तर जे तुमच्याजवळ असेल तेच. तर आता इथे आपण तर आता आपल्याला इथं गूळ घालायचा आहे. पूर्ण इथं मॉइश्चर सुकून झालेलं आहे. तर आता गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ तुम्हाला आवडत असेल तर जास्त टाका, नाही तर कमी टाकलं तरी चालेल, मीडियम. तर मी अर्धी वाटी घातलेला आहे गूळ आणि इलायची पावडरची पूड आणि थोडीशी सोप मी इथं वाटून घेतलेली होती. इथे फ्लेवर मस्त येतो याचा, त्याच्यामुळं मी घातलेला आहे. जर आवडत असेल तर घाला, तसं तर सर्वांनाच आवडते. हे आपल्याला मीडियम गॅसवर चांगलं इथं पूर्ण इथे गुळाचं जे पाणी इथे सुटल्या जाते ते सर्व इथं सोक करून घ्यायचं. चांगलं आपल्याला इथं बँडिंग जे आपल्याला आलेली आहे आपल्या स्टफिंगसाठी ते परफेक्ट इथं आलेली आहे. तर चला आता हे बाजूला ठेवू, थंड करून घेऊ. आता आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. चांगलं गरम पाण्यामध्ये आपण जे पीठ इथं शिजवलेलं होतं चांगलं इथं आता कोमट हात लावेल तेवढं गरम आहेच. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर मोठं भांडं घेतलं तरी चालेल, प्लेट किंवा इथं थाळी वगैरे घेतली तरी चालेल. तर पाहू शकता मी हात इथं टच करू शकतो एवढं थंड झालेलं आहे. तर आता आपल्याला कापसासारखे मऊ लुसलुसीत इथं मोदक बनवायचे आहे. तर चांगलं इथं आपल्याला परफेक्ट इथं सारण आणि इथे पीठ आपल्याला परफेक्ट असलं की आपले मोदक हे परफेक्ट बनवून तयार होतात. बस इथे 10 ते 5 मिनटं आपल्याला इथे हे सर्व पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हलकं फुलकं इथं आपल्याला इथं डो लावून तयार करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त एकजीव होत आहे. तर परफेक्ट इथं टाईट गोळा करून घ्यायचा, त्याच्यामुळं आपल्याला इथं उकळीचे मोदक बनवायचे आहे. तर आपल्याला इथं टाईट डो असायला हवा. तर पाहू शकता मी तुपाचे हात घेतलेला आहे आणि चांगला गोळा घेतलेला आहे मळून. तर आता इथं साचा घ्यायचा आहे. जर हाताने बनवायचे आहे मस्त इथं कळीदार तुम्हाला तर तुम्ही तेही बनवू शकता. तर मी आज इथं साच्यामध्येच बनवून दाखवणार आहे तुम्हाला. बरेचसे लोक इथे हातानेच कळ्या बांधून इथे मोदक बनवतात, उकळीचे मोदक म्हटलं की. पण असेही तुम्ही करू शकता, त्याच्यामुळं मस्त दिसायलाही खूप सुंदर दिसतात. आणि उकळीचे मोदक म्हटलं की काय तर एकदम परफेक्ट तयार होतात. तर थोडासा माझा हात वर जात आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही, तरीसुद्धा दाखवते मी तुम्हाला परफेक्ट. थोडंसं सारण घ्यायचं आहे आणि दाबून दाबून इथं आपल्याला आतमध्ये एकदम कोनदार करायचे आहे. तर असं दाबून दाबून बोट इथं आपल्याला मधेमध घालायचं आणि इथे सारण भरायचं आहे आपल्याला, म्हणजे इकडं तिकडं सारण जाणार नाही, फुटणार नाही. आणि इथे बाजूला जे आपला गोळा आहे तांदळाच्या पिठाचा हा परफेक्ट इथं होतो. तर मधामध्ये आपण इथं सारण भरलेलंच आहे. तर इथे आपल्याला पुन्हा गोळा घ्यायचा आणि दाबून घ्यायची खालची बाजू, म्हणजे अशी जे बैठक राहते मोदकाची ते परफेक्ट आली पाहिजेत. तर हे बघा छान मस्त इथं सारण भरून झालेलं आहे. गोळासुद्धा मी इथे टाकलेला आहे तांदळाचा. आणि हे एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे आपल्याला, तुपाचा हात लावायचा, म्हणजे एकदम खायलाही खूप टेस्टी, दिसायला तर अप्रतिम.
तर हा बघा, मस्त एकदम कळीदार मोदक बनल्या गेलेले आहे. तसे तर हातानेही कळ्या पाडल्या जातात, तेवढं आपण हलकं फुलकं बॅटर तयार केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे. सारण बिलकुल बाहेर निघणार नाही आणि दिसायलाही सुंदर तर खायलाही सुंदर. तर आपल्याला उकळीचे बनवायचे आहे, फुटणार नाही त्याची काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. तर असं दाबून दाबून दुसराही मी एक मोदक बनवून दाखवते तुम्हाला. हे मी पहिल्यांदा इथं आतमध्ये गोळा टाकायचा, नोकदार बनवायचा, मध्ये मध आपल्याला इथं स्टफिंग भरायची, फिर मग त्याच्या खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला गोळा भरायचा, एकदम दाबून दाबून भरायचा आहे. पाहू शकता तुम्ही, काहीच इथं आपल्याला वेळ लागणार नाही, फटाफट बनवून तयार होतात. तर हे बघा, छान मस्त आता दोन बनवून दाखवलेले आहे. अशाच पद्धतीने मी सर्व इथं मोदक तयार करून घेणार आहे फटाफट. तर हा बघा, एकदम पांढरे शुभ्र कापसासारखी इथं मोदक आपले तयार झालेले आहे. दिसायला तुम्हाला दिसतच असेल की एकदम जसे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे बनवतो तसेच इथे उकळीचे मोदकसुद्धा आपण बनवून तयार केलेले आहे. तर चला आता दुसरी प्रोसिजर करायची आहे. तर मी इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. इथे मी घेतलेली आहे लोह्याची कढई, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. एक रिंग घालायची आणि चांगली उकळी आली की आपली ही प्लेट हाताने अशी ठेवून द्यायची. फक्त आपल्याला 10 ते 12 मिनटं इथं स्टीम करायची आहे. त्याच्यामुळं मस्त स्टीम होतात चांगले, जसे फुले फुले एकदम लुसलुसीत आपले मोदक तयार होतात. तर आता झाकून ठेवायचे आहे मीडियम गॅसवर फक्त 12 मिनटं आपण. तर 12 मिनटं झालेले आहे, मोदक मस्त फुलले, दिसायलाही खूप सुंदर. तर पाहू शकता मस्त इथं आपले स्टीम झालेली आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ फटाफट गरमागरम मोदक. तर हा बघा, छान मस्त पांढरे शुभ्र इथं मोदक तयार झालेले आहे. दिसायलाही खूप सुंदर आहेत, तर खायला तर खूपच टेस्टी गरमागरम. आता तुम्ही कधीही हे एनी टाईम बनवून खाऊ शकता. हे बघा, छान मस्त असे एकदम सॉफ्ट बनलेले आहे. जसे आपल्याला दाबले जातात तसे दबतात, कुठंच फुटलेले नाही, सारण आतमध्ये परफेक्ट आहे, दिसायलाही सुंदर आहे. तर बघा, असेही तुम्ही उकडीचे मोदक बनवून तयार करू शकता. मस्त तूप आहे, तर आता गरमागरम तूप टाकून तुम्ही एन्जॉय करू शकता. तर आता मी एक तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते की आता आपल्या आतमध्ये कसे मोदक परफेक्ट बनले की नाही ते पाहायचे. तर एकदम सॉफ्ट, एकदम मस्त. हा बघा, गरमागरम मोदक, हातही जळत आहे, सारणही खूप छान इथं परफेक्ट भरलेला गेलेला आहे. तर हे तुम्हाला कसे वाटले आजचे उकडीचे मोदक मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू ना मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.